जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाने एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सहा मोटारसायकलींसह आरोपी जे केले जेरबंद. कोल्हापूर येथे महालक्ष्मी देवदर्शनासाठी जाताना जयसिंगपूर रेल्वे स्टेशन समोरील पार्किंगमध्ये लावलेली राखट रंगाची T V S motorcycle M H एकावन्न डी चौतीस सदतीस अज्ञात चोरट्याने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चोरून नेली असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील मोटरसायकल आणि अज्ञात चोरट्यांचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक संशयित इसम हा चोरीतील मोपेड मोटरसायकल आणि इतर वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकलचा नंबर प्लेटा काढून विना कागदपत्रे ती विक्री करण्याच्या उद्देशाने राहत असलेल्या घराजवळ मोकळ्या जागेत लावून ठेवलं असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकाने अंमलदार यांनी जयसिंगपूर गल्ली नंबर एक गणेश कॉलनी येथे सापळा रचून एक इसम मोकळ्या जागेत मोटरसायकल लावलेल्या ठिकाणी संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने त्याला शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव आणि पत्ता विचारले असता त्याने आपले नाव सागर मंजुनाथ कौलगे, वय वर्ष बावीस, राहणार गणेश कॉलनी गल्ली नंबर एक जयसिंगपूर असे सांगितले आणि त्याच्या ताब्यात मिळून आले की T V S moped Jupiter M H एकावन्न डी चौतीस सदतीस तसेच वेगवेगळ्या इतर पाच मोटारसायकलचे कागदपत्राबद्दल विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली आणि त्याच्याकडे कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्यांनी सहा मोटारसायकली मागील सहा महिन्यांपूर्वी जयसिंगपूर, SANGLI, मिरज तसेच कर्नाटक राज्यातील चिक्कोडी, गुलबर्गा या परिसरातून चोरी करून विना कागदपत्रे विक्री करण्याच्या उद्देशाने आपल्या राहत्या घराजवळ मोकळ्या जागेत ठेवले आणि याची त्याने कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सहा मोटारसायकल जप्त केलेल्या असून सदर आरोपीकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी दिली आहे. S B N Marathi प्रतिनिधी रतन शिकलगार, जयसिंगपूर.